जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वेहेरगाव श्री क्षेत्र एकविरा, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे श्री आई एकविरा देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य आई एकविरा देवी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या वेहेरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह mathur1001 व आपल्या सर्वांचा लाडका तीन फेऱ्यांचा बादशाह मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासुर आज आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या वेहेरगाव मैदानामध्ये मथुर व बकासुर एकत्र पळणार, मग ते नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच मथुर व बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या वेहेरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच मथुर व बकासुर गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या वेहेरगाव मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या मथुरला व मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंद केसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.